नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण काळा तलाव इथे मराठी स्वाक्षरीचे मोठे फलक लावून महाराष्ट्र नवनिर्माण सेना कल्याणच्या वतीने स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. काळा तलावाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ एक मोठा फलक लावून त्यावर आपली स्वाक्षरी मराठीत करून मराठी राज्यभाषा दिनाला शुभेच्छा दिल्या. दरवर्षी 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना कल्याणतर्फे मराठी स्वाक्षरी मोहीम राबवली जाते. कल्याणातील मराठी नागरिक व इतर भाषाचे नागरिक, विद्यार्थी वर्ग, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग यांची या स्वाक्षरी मोहिमेला उपस्थिती होती. आपण मराठी आहोत याचा अभिमान मराठी नागरिकात दिसून येत होता. पण इतर मराठी नागरिक महाराष्ट्रात राहतो, आम्ही इथेच वाढलो, कित्येक पिढ्या आमच्या महाराष्ट्रात गेल्या, त्यामुळे आम्ही महाराष्ट्रीयन आहोत, आमची पिढी मराठी शाळेतच शिकली आहे, आम्ही मराठीत आहोत, असे मराठी स्वाक्षरी करणाऱ्यांचे विचार त्यावेळी दिसून आले. मनसेचे कल्याण विभाग अध्यक्ष कपिल अशोक पवार यांनी या मराठीत स्वाक्षरी मोहीम राबवली.
सर्वप्रथम सगळ्यांना 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मराठी स्वाक्षरी हे मोहीम दरवेळेस सगळीकडे राबवली जाते. त्या मोहीमसाठी मराठी भाषा दिवसाच्या मराठीमध्ये सिग्नेचरसाठी आम्ही इथे मराठी सहीसाठी काळा तलाव मेन गेटला अभियान राबवलं आहे आणि प्रत्येक लोकांनी, येणाऱ्या जॉगिंगमध्ये जाणाऱ्या सगळ्या लोकांनी ह्याच्यामध्ये प्रतिसाद दिला. सगळ्या लोकांचं खूप खूप आभार आणि सगळ्यांना परत एकदा मराठी भाषेच्या खूप खूप शुभेच्छा.
Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.